तर उपमुख्यमंत्री एकनाथ Shinde यांना सुद्धा वाहतूक कोंडीचा फटका बसलेला आहे. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती एकनाथ Shinde यांचा ताफा अडकलेला आहे. प्रचंड आणि धुवाधार असा पाऊस आणि म्हणून आपण बघतोय की रस्त्यानं वाट काढत निघालेले अनेक असे सर्वसामान्य नागरिक मुंबईकर आणि त्यातच फटका जो आहे पावसाचा आणि वाहतूक कोंडीचा प्रामुख्यानं बसलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ Shinde यांच्या ताफ्याला एकनाथ Shinde यांचा ताफा सुद्धा या पावसातनं रखडत पुढे चाललेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे धुवाधार पाऊस आणि या धुवाधार पावसाचा फटका त्यांना बसलेला आहे. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर एकनाथ Shinde काही वेळापूर्वी त्या ठाण्यावरनं मंत्रालयाच्या दिशेने निघाले होते आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवे परिसरामध्ये मोठी वाहतूक कोंडी आहे जी आपण काही वेळापूर्वी दाखवली होती आणि याचाच फटका एकनाथ Shinde यांच्या ताफ्याला बसलेला आहे. कुर्ला परिसरामध्ये एकनाथ Shinde यांचा ताफा काही काळ अडकला होता वाहतूक कोंडीमुळे, मात्र आता पोलिसांनी रस्ता काढून दिल्यानंतर एकनाथ Shinde यांचा ताफा पुढे निघाला आहे. मात्र तरीही एकनाथ Shinde यांच्या ताफ्याच्या वाहतुकीचा वेग हा मंदावलेला आहे आणि वाहतुकीचा फटका त्यांना बसल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. त्यांना देखील या वाहतूक कोंडीतनं वाट काढावी लागली आणि धीम्या गतीनं पुढे सरकावं लागलं. ही दृश्य आहे. त्यामुळे आपण बघतोय की या सगळ्यांचा सर्वसामान्यांसह आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ Shinde यांना देखील फटका बसलेला आहे.
नक्कीच, मात्र सर्वसामान्यांप्रमाणे आता नेत्यांना सुद्धा हा फटका बसताना आपल्याला पाहायला मिळतोय, कारण धुवाधार पाऊस सध्या मुंबईमध्ये सुरू आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अक्षय. एकीकडे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढचे 3 तास महत्त्वाचे आहेत मुंबईसाठी आणि मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा धुवाधार पाऊस कोसळणार असा हवामान विभागानं वर्तवलेला अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळतोय आणि या पावसाचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांप्रमाणेच नेत्यांनाही बसतोय. अगदी उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा फटका बसलाय.